लांजा शहरात मुंबई गोवा महामार्गाचं काम जोमानं सुरू आहे. शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलासाठी सध्या पिलर उभारणीच्या कामानं वेग घेतलाय. लांजा साटवली फाट्यासमोरील उड्डाणपुलासाठी खोदलेल्या खोल खड्ड्यात एक गाय गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी रात्री पडली होती. या ठिकाणी खोदलेल्या खड्ड्याभोवती संरक्षणाच्या दृष्टीनं कोणतीच उपाययोजना नसल्यानं ही घटना घडली होती. ही बाब लांजातील जागरूक बजरंग दल कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीनं या गायीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. याबाबतची माहिती पोलीस प्रशासनाला देण्यात आली. गाय पडलेला खड्डा हा खोल असल्यानं तिला बाहेर काढणं सहजरित्या शक्य नव्हतं. यासाठी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तातडीनं हालचाल करताना संबंधित महामार्ग ठेकेदार कंपनीच्या लोकांना माहिती दिली आणि तातडीनं जेसीबी मागवण्यात आला. यानंतर गायीला खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. बजरंग दलाचे कार्यकर्ते या खोल खड्ड्यात उतरले. त्यानंतर गायीला दोरी आणि अन्य साहित्याच्या मदतीनं बांधून जेसीबीच्या सहाय्यानं तिला वर काढण्यात आलं आणि तिची सुटका करण्यात आली. बजरंग दल कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे गायीचे प्राण वाचले, याबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.